शिवसेना शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी Yavatmal वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या त्या खासदार आहेत. पण आता त्यांची खासदारकीच धोक्यात आल्याचं बोललं जात आहे. कारण शिवसेना शिंदे गटाचेच आमदार संजय राठोड यांनी या लोकसभा मतदारसंघावर दावा केल्याची चर्चा आहे. तर भाजप सुद्धा या मतदारसंघावर दावा सांगत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता भावना गवळी या काहीशा बॅकफूटवर येणार असल्याचीही चर्चा आहे. तरी भावना गवळींची राजकीय कारकीर्द आणि सध्या त्या महायुतीत जरी असल्या तरी त्या आयकर आणि ईडीच्या रडारवर असल्याचंही दिसून आलंय. कारण नुकतंच भावना गवळींच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठान या संस्थेची खाती आयकर विभागाकडून गोठवण्यात आली आहेत. तर आयकर विभागाच्या नोटिशीला समाधानकारक उत्तरं न दिल्याप्रकरणी ही कारवाई झाल्याचं सांगण्यात आलं. कारण आयकर विभागाने त्यांना 29 डिसेंबरला नोटीस पाठवून 5 जानेवारीला हजर राहण्याचे आदेश दिले होते. याशिवाय 8.26 कोटी रुपये म्हणजे जवळपास 8 कोटी 26 लाख रुपये हा आयकर न भरल्याचं लक्षातही आलं. त्यामुळे त्यांना नोटीस पाठवून ते भरण्यास सांगण्यात आलं होतं. या प्रकरणी कोणतीही हालचाल केली नाही, त्यामुळेच या संस्थेची खाती गोठवण्याचा निर्णय आयकर विभागाने घेतल्याचं बोललं गेलं. दरम्यान याआधीही भावना गवळी या वादात आल्या, त्या म्हणजे श्री बालाजी पार्टिकल बोर्ड या त्यांच्या कारखान्यावर ईडीनं कारवाई केल्यामुळे. कारण भावना गवळींनी 100 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्यांनी केला होता. भावना गवळींनी 55 कोटींचा बालाजी पार्टिकल बोर्ड हा कारखाना 25 लाख रुपयात घेतला. 2019 मध्ये रिसोड येथील जनशिक्षण संस्था आणि महिला उत्कर्ष प्रतिष्ठान यांच्या कार्यालयातून त्यांनी 7 कोटी रुपये चोरून नेल्याची तक्रार गवळी यांनी केली होती. घटना ही 7 जुलै 2019ची आणि चोरीची तक्रार मात्र 12 मे 2020 रोजी झाली. तर आता 10 महिने उशिरा तक्रार देण्याचं कारण काय? त्या कार्यालयात 7 कोटी कुठून आले असा सवाल सोमय्या यांनी विचारला होता. एकूणच कारखाना आणि भावना गवळींशी संबंधित संस्था यामार्फत गैरव्यवहार झाल्याच्या आरोपाखाली भावना गवळी या कायम केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर आल्यात. त्यामुळेच आता भावना गवळींची खासदारकी धोक्यात आल्याचं बोललं जात आहे. आणि मागे काही दिवसांपूर्वीच भावना गवळींच्या संस्थेवरही कारवाई झाली आणि त्यानंतर पोहरादेवी धर्मपीठाचे महंत सुनील महाराज यांनी भाजपला लक्ष्य केलं. लोकसभेसाठी उमेदवार म्हणून भाजपला भावना गवळी नको आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात येते असा आरोप सुद्धा त्यांनी केला. त्यामुळे मोदींना राखी बांधून रक्षाबंधन साजरा करणाऱ्या शिंदेसोबत जाऊन आपली खासदारकी वाचवण्याच्या प्रयत्नात असलेल्या भावना गवळींची खासदारकी यंदा टिकणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. दुसरीकडे महायुतीच्या 14 जानेवारीच्या मेळाव्यात भाषण करताना भावना गवळींनी Yavatmal वाशिम लोकसभा मतदारसंघावर दावा करताना मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हटलं, त्यावर सारवासारवही केली. पण पुढे त्याच भाषणात त्यांनी संजय भाऊ तुम्ही जर लोकसभा घेतली तर तुमची विधानसभा मी घेणार असं ठणकावून सांगितलं.
त्यामुळे दिल्ली सोडून भावना गवळी पुन्हा राज्याच्या राजकारणात येणार का, असा सवाल उपस्थित होतोय. आपल्याला याविषयी काय वाटतं? आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. Sakalचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर Sakalचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.